Gauri पोहोचली Abhimanyu सरांच्या घरी. गौरी आणि मॅडमची झाली भेट. Tu bhetshi navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे आणि येणारा एपिसोड सुद्धा एवढाच धमाकेदार असणार आहे. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की गौरी काही केल्याने अभिमन्यू सरांची समजूत काढू शकत नाही आहे. त्यामुळे ती ठरवते की अभिमन्यू सर कोणाचं ऐकतील तर ते फक्त त्यांच्या आईचंच, आणि त्यामुळे ती पोहोचते अभिमन्यू सरांच्या घरी त्यांच्या आईला भेटण्यासाठी. आणि तिथे पोहोचल्यावर गौरीची भेट होते मॅडमशी. मॅडम दुरूनच गौरीला बघतात आणि त्यांना तन्वी दिसते तिच्यात आणि ते गौरीला समोर बोलवतात. गौरीला बघून त्या खूपच इमोशनल होतात आणि तिला गळा भेट देतात. गौरी सुद्धा मॅडमना विचारते की तुम्ही आई आहात का? यावर गौरीच्या तोंडून आई हा शब्द ऐकून मॅडम खूपच जास्त इमोशनल होतात आणि रडायला लागतात. गौरी त्यांना गळ्याला लावून घेते आणि समजावते. सध्या तरी मॅडम आणि गौरीची भेट झालेली दिसत आहे. या भेटीनंतर आता ह्या शोची कहाणी काय वळण घेणार हे बघणं मात्र महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग असणार आहे. गौरी अभिमन्यू सरांच्या घरी राहायला येणार का हेही बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.